पाऊस खूपच जोरात चालू आहे इकडे. आज दिव्यांची आवाज म्हणजे आषाढी अमावस्या आहे, दीपपूजा केलेली आहे. सगळे दिवे घरातले उजळून त्यांची पूजा करून कणकेचे 5 दिवे करायचे आणि ह्या दिव्यांनीच आपल्या जे दिवे आपण हे जे दिवे आहेत प्रज्वलित केलेले आहेत त्या दिव्यांना ओवाळायचं. आपल्या घरातील लहान मुलं असतील त्यांनासुद्धा फक्त भात त्याच्यामध्ये मीठ न घालता भात उकडायचा म्हणजे शिजवायचा आणि त्या भाताने तेवढाच भात करायचा की तो आपल्याला उतरून टाकता येईल. तो आपल्या मुलांवरून उतरून दुपारी 12च्या आत ओवाळून टाकायचा आहे. आपण एखाद्या खेडेगावात गेलो की तिथे लाईट नसल्यावरती कसं छोटीशी पंती मेणबत्तीने सुद्धा उजेड पडतो, किती ऊर्जा प्रज्वलित होते, तसेच आज वाटते घरामध्ये खूप प्रसन्न वाटत आहे. दिव्यांचा सगळ्या दिव्यांचा उजेड देवघरात खूप प्रसन्न वाटत आहे. आज खूप प्रकाश वाटतोय तिकडे. रोजची देवपूजा केलेली आहे आणि देवांना गुळ खोबऱ्याचा नैवेद्य, आज काहीतरी गोड नैवेद्य दाखवायचा असतो. गोड नैवेद्य दाखवायचा, कणकेचे दिवे आणि आपले जे पित्र असतात त्यांच्यासाठी सुद्धा आज एक कणकेचा दिवा दक्षिण दिशेला लावायचा आहे. आपण जसे दिवाळीला करतो, दिवाळीच्या अमावस्येला दिवा, तसा दिवा आपल्या पितरांसाठीही लावायचा आणि त्यांना सुद्धा नैवेद्य दाखवायचा आज. अजून माझी थोडी पूजा राहिलेली आहे. बाहेर उंबरठा पूजन वगैरे, पण खूप पाऊस असल्यामुळे आमच्या इकडे खूप पाऊस आहे, रात्रभर पाऊस पडत आहे. आणि ही पूजा प्रत्येकाने जरूर करावी आपल्या घरी, लक्ष्मी अखंड स्थिर राहण्यासाठी. म्हणूनच म्हणतात ना, दिव्यांनी घर उजळू दे, लक्ष्मी अखंड येऊ दे. अशी प्रार्थना सगळ्यांनी जरूर करा. दिव्यांना अक्षदा, फूल, गंध म्हणजे हळदी कुंकू अर्पण करून घरातील सर्वांनी ह्या वेळेला उपस्थित राहून प्रार्थना करा. मी दीपाली, माझे चॅनल लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा.